बालमित्रांनो, सांगा हे कशाचं चित्र आहे? कुत्रा. अगदी बरोबर. घराची राखण करतो कुत्रा. कुत्रा भोव भोव करतो कुत्रा. ठीक आहे. हे कशाचं चित्र आहे? कुत्रा. आता कुत्रा हे चित्र आपल्याला ओळखायला यायला लागलं. त्याचं नावही खाली लिहिलेलं आहे, कुत्रा. आता पुढचं चित्र कोणतं आहे? मासा. मासा कुठं राहतो? पाण्यात, आहे की नाही? मासा, त्याचं नाव खाली लिहिलेलं आहे मासा. आता पाण्यातच आणखीन हे राहतं. कोण आहे हे? कासव. आपण गोष्ट पाहिली ना कासवाची. शाब्बास. हे काय आहे? कासव. त्याचं नाव लिहिले कासव. हे कोण आहे? गाढव. गाढव ओझं वाहून घेऊन जातं ना, ओझ्यासाठी गाढव वापरतात. गाढव. काय नाव आहे ह्याचं? गाढव. आणि हे काय आहे? हे कोण दिसते? हे काळं काळं, काळ्या तोंडाचं, काळं काळं अंग, शेपटी, ओळखते ना? वानर. शाब्बास. हे कोण आहे? वानर. ह्याला माकड नाही म्हणायचं, ह्याला वानर म्हणायचं. वानर. हां, वानर. हे कोण आहे? ससा. शर्यत, ससा आणि कासवाची शर्यत आपण माहित आहे की नाही? त्यातला तो ससा. शाब्बास. आणि हे कोण आहे? याचं तर चित्र आपण रंगवलं, हत्ती. शाब्बास. हे कोण आहे? हत्ती. याचं नाव खाली आहे हत्ती. आणि हे कोण आहे? माकड. माकड. आता हे वानर आहे तर हे माकड आहे. माकड लाल तोंडाचं दिसतंय ना, मग माकड ओळखायचं. लाल तोंडाचं दिसेल की माकड. शाब्बास, माकड. हे कोण आहे? गाय. ठीक आहे नाही? दूध देते आपल्याला गाय. शाब्बास. काय नाव आहे? गाय. हे हरिण. वाघ येताच हरिण घाबरलेलं ना, ते हरिण. बघा किती छान छान दिसते हरिण. हरिण. आणि हा राजा, जंगलाचा राजा वाघ, ठीक नाही? वाघ. याचं नाव काय आहे? वाघ. बघा आता खाली लिहिलेली नावं कुठे शोधूया. कासव, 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 गाढव, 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 ससा, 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 हत्ती, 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 वानर, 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 आता यांची नावं खाली सुद्धा आहेत. आता हीच नावं आपण खाली शोधायची आहेत बरं का. कासव कुठे आहे? कासव लिहिलेलं इथंच आहे. कासव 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 कासव. गाढव कुठे आहे? इथं गाढव आहे. गाढव तर शेवटी लिहिले. गाढव आणि गाढव याची जोडी लावायची बरं का. रेष मारून अशी जोडी लावायची. ससा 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 यांची जोडी लावायची. हत्ती हत्ती अशी जोडी लावायची. आता शेवटी आहे वानर. वानराची वानर याला जोडी लावायची. वानर वानर. समजलं? अशा जोड्या लावायच्या. आता खाली बघूया. खाली सुद्धा जोड्या लावण्यासाठी आहे. हरिण. आता पहिल्यांदा आपण चित्रा शोधूया. हरिण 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 हरिण. वाघ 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 वाघ. कुत्रा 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 कुत्रा. माकड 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 माकड. मासा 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 मासा. गाय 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 गाय. शाबास. आता यांच्या जोड्या लावायच्या. हरिण हरिण यांची जोडी लावायची. हरिण हरिण. वाघ, वाघाची शेवटी जोडी आहे. वाघ वाघ. कुत्रा, कुत्रा पहिल्यांदाच आहे. कुत्रा कुत्रा. रेष मारायची अशी जोडी लावायची, पट्टीन रेष मारायची. माकड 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 माकड. मासा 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 मासा. गाय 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 गाय. अशा छानपैकी जोड्या लावायच्या आणि जोड्या लावून हा अभ्यास करून यायचं बरं का. चला गटामध्ये बसून बघू, सगळ्यांनी जोड्या लावा आणि वाचा बघू हे सगळं. चला करा सुरू.